या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
गुलमोहर सोसायटी इथं गणेश जयंतीचा सोहळा धार्मिक आणि मंगलमय अशा वातावरणात साजरा झाला.
श्री गणेश जयंतीनिमित्त गुलमोहर सोसायटीत पाळणा सोहळा आणि महाप्रसादाचं आयोजन. गुलमोहर सोसायटी इथं श्री गणेश जयंतीनिमित्त धार्मिक आणि भक्तिमय वातावरणात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. या निमित्तानं ज्ञानेश्वरी पारायण सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं असून त्याचा समारोप गुरुवारी मोठ्या उत्साहात पार पडला. समारोपाच्या दिवशी दुपारी बारा वाजता पाळणा सोहळा पार पडला. त्यापूर्वी श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या ग्रंथांची भव्य दिंडी काढण्यात आली. या दिंडीत सोसायटीतील सर्व महिला मोठ्या श्रद्धेनं सहभागी झाल्या होत्या. दिंडी दरम्यान सर्व ग्रंथांची सामूहिक आरती करण्यात आली. त्यानंतर विधिवत ग्रंथपूजन करण्यात आलं.
रत्ने जळते माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान स्मरण मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित रास गौरी कुमरा, चंदनाची मूर्ती कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, कुंदुची मुकुटे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान स्मरण मात्रे मान.
उपाशी लागना सेवा. ऐसे बोलले माधव भीमा जो बाळा झोरे जो. ऐसे बोलले माधव भीमा पाचव्या दिवशी बोलली.
श्री गणेश जयंतीच्या निमित्तानं आयोजित करण्यात आलेल्या भव्य महाप्रसादाचा भाविकांनी लाभ घेतला, अशी माहिती स्थानिक नागरिकांनी दिली.
रामकृष्ण हरी. मी किरण ओमप्रकाश चंडक गुलमोहरमधून बोलतीये आणि मी पाच वर्ष झालं इथली रहिवासी आहे. दोन वर्ष झालं भजनाचा कार्यक्रम चालू आहे.
आणि बऱ्याच बायकांनी ज्ञानेश्वरीचं पारायण करायचं असं खूप मागं लागलं होतं, पण मला थोडीशी भीती वाटत होती. पण तरी पारायण चालू केलं गणपती जन्मानिमित्ताने आणि तो इतका आनंदात पार पडला की असं म्हणजे कधी विचारही नाही केला की इतकं सगळ्या बायकांनी किंवा पुरुषांनी असं सगळं सह सहभाग देतील असं. आज सकाळी आम्ही ज्ञानेश्वरीच्या दहा ओव्या घेतल्या, विष्णू सहस्त्रनामाचा पाठ केलं, हरिपाठाच हरिपाठ घेतला आणि तिथून आम्ही सगळ्यांनी ज्ञानेश्वरी डोक्यावर घेऊन आम्ही दिंडी तुळशी तुळशी डोक्यावर आणि सगळ्यांनी मिळून दिंडी प्रस्थापन केली. तिथून तिथून आम्ही मंदिरापर्यंत दिंडी आणली, वाजत गाजत घेऊन आलो. तिथं आता पाच पाच पूजा झाली सगळ्यांची आणि तिथून मग पुढचा कार्यक्रम झाला.
रामकृष्ण हरी. मी गुलमोहर गुलमोहर रहिवासी आहे. म्हणजे चार वर्ष झाले मी इथंच राहते. गेल्या चार वर्षापासून म्हणजे गेले दोन वर्ष झालं मंदिर इथं झालेलं आहे, त्यामुळं आम्ही ह्या मंदिराची सेवा करतो. पाच सहा जणी मिळून करतो. ते आमच्या जाधव भाऊराय आणि वैभव भाऊराय यांच्या संपर्काने सगळं आमचं व्यवस्थित पार पडत आहे. त्यामुळं आताचा पण कार्यक्रम एवढा छान झाला, आम्ही स्वप्नात सुद्धा बघितलं नव्हतं की ज्ञानेश्वरी पारायण एवढं छान होईल. आणि गेल्या वर्षी मी तीन वेळा पारायणाला बसले, पण तिन्ही वेळेला अडथळे आले. पण आता पण अडथळा आला, पण ज्ञानेश्वरी पासून मी विभक्त झाले नाही. त्यामुळं मला तो आनंद द्विगुणित झाला. आणि आज गणेश जयंतीच्या निमित्ताने आज हा दोन्ही मिळून हा शर्करा शर्करा योगच म्हणावा लागेल. त्यामुळं आम्हाला फार फार आनंद होत आहे.
गुलमोहरमध्ये गणेश जयंती निमित्त भरघोस कार्यक्रमाचं नियोजन केलं होतं आणि ह्या कार्यक्रमामध्ये पाळणा आणि गुलालाचा कार्यक्रम, महाप्रसादाचं आयोजन केलं. या कार्यक्रम आयोजन करण्यामध्ये सर्व गुलमोहर रहिवाशाचा, महिला मंडळाचा फार मोठा मोलाचा वाटा आहे. आणि या हे सगळं साध्य करण्यासाठी इथल्या भक्तांनी भरघोस देणगीच्या स्वरूपात, वाहनाच्या स्वरूपात दान दिल्यामुळे हे सर्व आम्ही करू शकलो आणि सर्वांच्या सहकार्यामुळे झालं. असं सहकार्य आम्हाला नेहमी मिळावं गुलमोहर रहिवाशांचं आणि आम्ही असेच धार्मिक कार्यक्रम आमच्या हातून व सर्वांच्या हातून व्हावे एवढीच इच्छा आहे. आणि प्रत्येकाने ह्या कार्यक्रमासाठी परिश्रम घेतले आहे, त्यामुळे त्यांचं सर्वांचा आभार मानतो आणि कार्यक्रम व्यवस्थित झाला असेल.
ओम गंग गणपतये नमः. मी सौ शीतल जोशी, गुलमोहरमधील रहिवासी. आज गणेश जयंतीनिमित्त आम्ही या ठिकाणी गणेश जन्मात सोहळा पार पाडलेला आहे. पण या निमित्ताने आम्ही गेले सात दिवस झालं ज्ञानेश्वरी पारायण या ठिकाणी राबवलेलं आहे. पंधरा सोळा तारखेपासून या ठिकाणी ज्ञानेश्वरीला वीस जण बसलेले होते आणि आमचा अतिशय उत्साहामध्ये ज्ञानेश्वरी पारायण संपन्न झालेलं आहे. त्याची आज सांगता गणेश जयंती आणि पारायणाची सांगता असा आम्ही अगदी द्विगुणित आनंद आमचा व्हावा असा हा सोहळा पार पडलेला आहे. यामध्ये सर्व महिलांनी अतिशय उत्साहाने या ज्ञानेश्वरी पारायणासाठी साथ दिलेली आहे. जवळजवळ रोज साडेतीन ते चार तास सलग बायकांना बैठक करावी लागत होती आणि त्या निमित्ताने एक ज्ञानेश्वरीचं एक तरी ओवी वाचावी असं जे ज्ञानेश्वरांनी म्हटलेलं आहे त्याचा आम्ही आनंद घेतलेला आहे आणि सर्व महिलांना त्याची गोडी निर्माण झालेली आहे. उलट आता मला महिला विचारतायत की दुसरं पारायण आपण कधी करायचं, म्हणजे जे ज्ञानेश्वरांनी घालून दिलेली परंपरा आहे ती परंपरा अतिशय उत्कृष्ट आहे. खरंच सर आम्हाला त्याचा इतका आनंद मिळालेला आहे की म्हणजे पुढे संस्कार करण्यासाठी ज्ञानेश्वरीचा निश्चित उपयोग होतोय. एक तरी ओवी वाचावी. आणि साडेसातशे वर्षापूर्वी ज्ञानेश्वरांनी सांगितलेलं होतं की माझ्या मराठीची एक कौतुके अमृताते पैजा जिंके, म्हणजे मराठीचं किती महत्व आहे साडेसातशे वर्षापूर्वी सांगितलेलं होतं आणि आज त्याची प्रचिती आपल्या या नवीन पिढीला सुद्धा मिळाली पाहिजे या हेतून आम्ही हा उपक्रम राबवला आणि सर्व महिलांना त्यामध्ये आम्ही एक मोलाचं मार्गदर्शन सर्वांकडूनच झालेले आहे आम्हाला आणि त्यामध्ये आम्हाला सहभाग मिळाला तो गुलमोहरमधील आमच्या बंधुजनांचा सहभाग खूप मोठा मिळालेला आहे. त्यामुळे आम्ही ही ज्ञानेश्वरी पारायण अतिशय आनंदामध्ये पार पाडू शकतो.
या संपूर्ण उत्सवामुळे परिसरात भक्तिमय आणि आनंदाचं वातावरण निर्माण झालं होतं. हा धार्मिक उत्सव यशस्वीपणे पार पाडण्यासाठी गुलमोहर सोसायटीतील स्थानिक नागरिकांनी परिश्रम घेतले. त्यांच्या सहकार्यामुळे कार्यक्रम अत्यंत शिस्तबद्ध आणि सुंदररित्या पार पडला.